नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे काही पीक विमा योजना आहे त्या पीक विम्याचा 2025-26चा पीक विमा आहे तो काही शेतकऱ्यांना अद्याप मिळाला नाही. त्याचा अहवाल अजून सरकारकडे गेला नाही. आता तो अहवाल का गेला नाही आणि कधी शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे हा समजात मोठा प्रश्न आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती नेहमीच आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र विका तुम्हाला नेहमीच शेतकऱ्याविषयी अत्यंत महत्त्वाच्या माहिती देत राहतो. शेतकरी मित्रांनो, ही पण आजची महत्त्वाचीच माहिती आहे. ती म्हणजे की जे काही शेतकऱ्यांचा पीक विमा आहे तो अद्याप का मिळाला नाही आणि ह्या पीक विम्याच्या जे काही कंपन्या चालू आहेत त्या पीक विम्याच्या कंपन्या ह्या सरकारला अहवाल कधी देणार आहेत आणि अहवाल दिल्यानंतर सरकार हे पैसे कधी तुमच्या खात्यावर जमा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे सगळीकडे आता स्थानिक नगरपालिकाची निवडणुकीची धावपळ चालू आहे आणि त्या धावपळीमध्ये शेतकऱ्यांकडे कोणीही लक्ष देत नाही. फक्त मोठमोठाले आश्वासनं देत आहेत. पण शेतकरी मित्रांनो, जे काही 9 पीक विमा कंपन्या आहेत त्यांच्याद्वारे गेल्या वर्षी बी असंच सांगण्यात आलं होतं की सरकार आम्हाला जे काही शेतकऱ्यांचा निधी आहे तो निधी आम्हाला देत नाही, ते निधी कंपन्यांना दिल्याशिवाय कंपन्या ह्या पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवित नाहीत. अशा प्रकारचं हे त्या कंपन्यांचं स्टेटमेंट होतं. पण शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याची काय प्रॉब्लेम किंवा शेतकऱ्याची काय अडचण आहे, तर शेतकरी मित्रांनो तुमची काहीही अडचण नाही, पण जे काही सरकार आहे हे निवडणूक पार झाल्यानंतरच जे काही शेतकऱ्यांचा निधी आहे, जो काही शेतकऱ्यांची पैसे त्या पीक विम्यासाठी लागणार आहेत वाटप करण्यासाठी, ते कंपन्यांना दिल्यानंतरच हा कंपन्या पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार आहेत. पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना गेल्या वर्षी पण अपात्र करण्यात आलं, यावर्षी पण कसं माहिती आहे का, जे काही पीक विमा पैसे द्यायच्या टायमाला कंपन्या आहेत त्या कंपन्या सरकार योग्य ते निधी दिल्यामुळे पीक विमा कंपन्या आपोआप शेतकऱ्यांना अपात्र करत आहेत आणि पैसे शेतकऱ्यांचे ते खात आहेत, अशा प्रकारचं सांगण्यात आलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमका पीक विमा मिळेल कधी, तर जे काही नगरपालिकेच्या निवडणूक आहेत त्याचा रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर पीक विमा असा शासन हे त्या पीक विम्याला पैसे पाठवल्यानंतर तुमच्या खात्यावर जमा होणार असं सांगण्यात आलेलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, धीर सोडू नका. राज्यातील 34 जिल्ह्यातील जे काही शेतकरी पात्र आहेत यावर्षी शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देऊ असे आश्वासन देण्यात आलेले आहे. पण शेतकरी मित्रांनो, कधी देऊ हे सांगण्यात नाही आलं. लवकरात लवकर हा पीक विमा देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे, पण ती काय तारीख येत नाही. लवकरात लवकर तारीख आल्यानंतर तुम्हाला पुन्हा एक व्हिडिओ सांगेन. पण त्याआधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांना पाहुण्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.